ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आसाममध्ये पूरस्थिती गंभीर होत चालली आहे. करीमगंज जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसला असून एक लाख बावन्न हजार एकशे तेहतीस लोक बाधित झाले आहेत. जवळपास एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट हेक्टर शेतीचे नुकसान झाले, तर चोपन्न हजार आठशे सत्तावन्न जनावरांना त्याचा फटका बसला आहे. अठ्ठावीस मे पासून आसाममध्ये सुरू असलेल्या पूर, पाऊस आणि वादळी परिस्थितीमुळे आतापर्यंत सव्वीस लोकांचा मृत्यू झाला आहे. पंधरा जिल्ह्यांमध्ये एक पॉईंट एकसष्ट लाखाहून अधिक लोक बाधित झाले आहेत. आसामच्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एक लाख बावन्न हजार एकशे तेहतीस लोक पुरात पाण्याखाली अडकून करीमगंज हा सर्वात जास्त प्रभावित जिल्हा राहिला असून एकूण पाच हजार एकशे चौदा बाधित लोकांनी त्रेचाळीस छावण्यांमध्ये आश्रय घेतला आहे. कामपूर येथील कपिली नदी धोक्याच्या चिन्हावरून वाहत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये बंधारे, रस्ते, पूल आणि इतर पायाभूत सुविधांचे पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये बिस्वनाथ, लखीमपूर, होजई, बोंगाईगाव, नलबारी, तमुलपूर, उदलगुरी, दररंग, धेमाजी, हैलाकांडी, करीमगंज, हैलाकांडी, गोलपारा, नागाव, चिरांग आणि कोक्राझार याचा समावेश आहे. Bureau report, seven star news, Vita.